Exide battery घ्यायची आहे? चला तर मग विट्यातील नेवरी नाक्यावरील एक्साईड बॅटरी व सर्व कंपन्यांचे इन्व्हर्टरचे सेल्स अँड सर्व्हिस सेंटरमध्ये. आमचा पत्ता: डायमंड बॅटरी, श्री गणेश बॅटरी, नेवरी नाका, Vita. प्रोप्रायटर शंकर नाना मोहिते. संपर्क 7750058005 व 94224 10172. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. घानवडचे माजी सरपंच बापूराव देवाप्पा चव्हाण यांचा गारडी ते नेवरी रस्त्यावर भर दिवसा गळा चिरून खून झाल्याने प्रचंड खळबळ उडाली होती. भर दिवसा खून झाल्याने भीतीचे वातावरण तयार झाले होते. 5 तारखेला खून झाला तरी अजूनही गुन्हेगार न सापडल्याने मोठ्या चर्चा होत आहेत. घटनास्थळी कोणताच पुरावा नसल्याने पोलिसांनाही तपासामध्ये अडचण येत आहे. पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतल्याचे समजते, पण अजूनही मुख्य संशयित फरारीच आहे. हा खून का व कशासाठी झाला यावर बऱ्याच उलटसुलट चर्चाही होत आहेत. पण पोलिसांनी मात्र कसलाच पुरावा नसतानाही अतिशय कौशल्याने आणि सातत्यपूर्ण तपास करून एका संशयिताला अटक केली असून फरारी संशयित ही लवकरच ताब्यात येतील असे सांगितले. भर दिवसा गळा चिरून खून झाल्याने अनेक तर्कवितर्कावर चर्चा होत आहे, पण मुख्य फरारी सापडल्यावरच नेमका खून का व कशासाठी झाला हे समजणार आहे. गारडी हद्दीत त्यांचे पोल्ट्री शेड आहे. तिकडे ते दुचाकीवरून जात असताना अज्ञातांनी त्यांना थांबवून गळ्यावर वार करून खून केल्याने तालुक्यात मोठी खळबळ उडाली होती. पण पोलिसांनीही अगदी सातत्याने व अतिशय सावधानता बाळगत तपास सुरू ठेवला असून लवकरच खुनी ताब्यात येण्याच्या दृष्टीने हालचाली सुरू ठेवल्या आहेत. पोलिसांची पथके मागावर असून लवकरच या गुन्ह्याची उकल होणार असली तरी सामान्यामध्ये मात्र हा खून का व कशासाठी झाला याविषयी मोठी उत्सुकता लागून राहिली आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.